नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. वडाचीवाडी येथील अवताडेवाडी आणि ओढ्यालगत दोन ठिकाणी असलेल्या गावठी दारूच्या दोन भट्ट्या काळेपडळ पोलिसांनी उद्ध्वस्त केल्या. या ठिकाणाहून पोलिसांनी तयार हातभट्टीच्या दारूनं भरलेले एकशे चोवीस कॅन आणि बारा हजार लिटर कच्चे रसायन असा नऊ लाख सत्तावीस हजार पाचशे रुपयांचा माल जप्त केलाय. काळेपडळ पोलीस ठाण्यातील तपास पथक पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार विशाल ठोंबरे यांना बातमी मिळाली की वडाचीवाडी येथील अवताडवाडी स्मशानभूमीच्या जवळ ओढ्यालगत गावठी हातभट्टी दारू काढण्याचं काम सुरू आहे. या बातमीची खातरजमा केल्यानंतर दोन्ही ठिकाणी सापळा रचून हातभट्टीवर छापा टाकला. त्या ठिकाणी दारू गाळणारे जगदीश प्रजापती, गुलाब राजपूत यांना पकडण्यात आले. तेथे गावठी दारू काढण्यासाठी लागणारं साहित्य, दारू काढण्याची भट्टी लावून गावठी हातभट्टी गाळण्याचं काम सुरू होतं. याबाबत पोलिसांनी कोंढवा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.